छत्रपती शिवरायांचा शिवाजी महाराजांचा जन्म उत्सवाच्या निमित्ताने दोन हजार चौदा पासून विविध उपक्रम आयोजन राष्ट्रवादी शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहे सर्वात प्रथम शिवगर्जना त्यानंतर शिवपुत्र संभाजी त्यानंतर राजा छत्रपती अशा ऐतिहासिक महानाट्यांचे यशस्वी आयोजन आतापर्यंत आज व करण्यात आलेलं आहे हे सगळे महानाट्य हे चौथं आता महानाट्य याच आयोजन नियोजन हे आमच्या राष्ट्रवादी सार्वजनिक शिवजन महोत्सव सोहळा समितीने आतापर्यंत केले शिवकालीन देखाव्यांचा समावेश असल्याने नेत्रदीपक शोभायात्रा आपण मागच्या काळामध्ये काढलेली आहे शिवकालीन युद्ध कलेचे प्रदर्शन करणाऱ्या सादरीकरण अशा विविध उपक्रमांचा यामध्ये समावेश होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं डी जे च्या तालावर थिरकणारी मद्यधुंद तरुणाई आणि या माध्यमातून निर्माण झालेली काही अनिष्ट परंपरा आपण मुडीत काढून खऱ्या अर्थानं जयंतीचे शिवजन्म उत्सवात रूपांतर करण्याचे काम आजवर आपण केलेला आहे शिवजन्म उत्सवाच्या निमित्तानं प्रत्यक्षात शिवशाही म्हणजे काय या जनसामान्यांना अभ्यास व्हावा याचा व खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावर आधारित शिवशाही या महानाट्याचे यावर्षी आयोजन करण्यात आलेले आहे आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य म्हणून शिवपुत्र संभाजी या महा महानाट्याला गौरविण्यात आलेले आहे त्याच महानाट्याचे लेखक दिग्दर्शक आणि निर्माते म्हणजे एकच प्रोडक्शन हाऊस हे पण आहे श्री महेंद्र महाडिक हे शिवशाही महानाट्याचे सादरीकरण करणार आहे शिवपुत्र संभाजीचे प्रोडक्शन हाऊस तेच आहे आणि ह्याचे प्रोडक्शन एकच प्रोडक्शन हाऊस हे आहे सिने कलावंतांचा सहभाग दोनशे पन्नासहून अधिक शिवप्रेमी कलाकारांचा सहभाग पंचेचाळीस लक्ष रुपयांचा सरकता व फिरता रंगमंच मंच पाच मजली किल्ल्याची उभेव प्रतिकृती बारा फूट उंच भवानी मातेची आकर्षक मूर्ती शोभिवंत सिंहासनावर मेघडंबरी व इतर आकर्षक नैपथ्य यांचा या महानाट्या समावेश असणार आहे आधुनिक ध्वनि व प्रकाश योजना घोडे बैलगाड्या पालखी तोफा नेत्रदीपक आतिशबाजी भव्य राज्याभिषेक सोहळा शिवकालीन शस्त्रास्त्रे व युद्ध साहित्य अठरा फूट जहाजाचा वापर करून शिवाजी महाराजांच्या कोकण मोहिमेचा जिवंत देखावा यासह छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील मनाला भिडणारे प्रसंग या महाराष्ट्रात सादर केले जाणार आहेत संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर होणार आहे मराठी व वर्ष तलवारी घनघोर रंगसंग्राम याच देही पाहण्याचे सौभाग्य घेवराईकरांना या निमित्ताने लाभणार आहे राजमाता जिजाऊ महासाहेबांच्या भूमिकेत महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सो अलका कुबल अठल्ले स्वराज्य रक्षक संभाजी फेम कलाकार श्री शंतनु मोगे व छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका हे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत सिने अभिनेते प्रकाश धोत्रे अनाजी पंत फेम श्री महेश कोकाटे प्रसिद्ध अभिनेते रमेश रोपडे आणि डॉक्टर राजेश आहेर हे सिने कलावंतांच्या भूमिकेने हे महानाट्य भरणार आहे गवराय शहरातील रब अट्टल महाविद्यालयाच्या मैदानावर शिवनगरी येथे एकोणीस वीस एकवीस फेब्रुवारी रोजी दररोज सायंकाळी सात तीस ते दहा तीस वाजता या वेळेमध्ये या महानाट्यांचे प्रयोग होणार आहेत सर्वांसाठी हे प्रयोग विनामूल्य असणार आहेत प्रत्येक प्रयोगाचा कालावधी दोन तास चाळीस मिनिटांचा असून मध्यांतर असणार आहे बाकी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वांसाठी रोजीचा प्रयोग शालेय विद्यार्थ्यांसाठी राखीव असणार आहे सन दोन हजार पंचवीस च्या शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष श्री शैलेश कोस्नीवाल म्हणून त्या ठिकाणी त्यांची सर्वानुमते नियुक्ती करण्यात आलेली आहे कार्याध्यक्ष म्हणून श्री संदीप मडके सहकार्याध्यक्ष श्री संतोष सुतार उपाध्यक्ष मनोज हजारे श्री स्वप्नील मोटे अमजद शेख श्री बंटी सौंदरमल सचिव म्हणून श्री राहुल मस्के सहसचिव साधीव निकम कोषाध्यक्ष पप्पू पठाण सह कोषाध्यक्ष श्री गुंबाळे व कार्यकारिणी सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे यवराय विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते समितीचे शैलेश कोशनिवाल कार्याध्यक्ष संदीप मडके कार्यकारणीमध्ये असणारे सर्वच आमचे त्या कार्यकारिणी मंडळामध्ये असणारे पदाधिकारी संतोष राव आमचे गोष्टीग्रु स्वप्नी उपस्थित असणारे मनोज तात्या राहुल के भाई आणि सगळी जे काही कार्यकारिणी आहे या शिवजन्मोत्सव सोहळा समिती यांच्या वतीनं मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो या वर्षी आपण शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं शिवशाही हे ऐतिहासिक महानाट्य हे आयोजित केलंय त्याचं नियोजन केलेलं आहे आयोजन केलंय याच्यामध्ये दिनांक एकोणीस म्हणजे शिवजन्मोत्सवाच्या दिवशी एकोणीस फेब्रुवारीला या ह्याचा पहिला प्रयोग हा महानाट्याचा होणार आहे वीस एकवीस एकोणीस वीस एकवीस असे तीन प्रयोग कारण की हे महानाट्य त्याचा आनंद घेण्यासाठी पाहण्यासाठी एका दिवसामध्ये सगळे लोक येऊ शकत नाहीत त्याच्यामुळं तीन प्रयोग ह्याच्या आपण आयोजित केलेले आहेत पहिला प्रयोग जो काही आहे तो आ, सर्वांसाठी एकोणीस फेब्रुवारीला सर्वांसाठी खुला असणार आहे सर्व तिथं येऊ शकतात दुसरा प्रयोग जो काय आहे वीस तारखेचा तो फक्त महिलांसाठी अं आपण तो प्रयोग केलेला आहे फक्त महिलांना तिथं प्रवेश असणार आहे आणि तिसऱ्या दिवशी फक्त शालेय विद्यार्थी महाविद्यालयीन विद्यार्थी सर्व विद्यार्थी यांच्यासाठी तो तिसऱ्या दिवशीचा प्रयोग असणार आहे Ты